नमस्कार, राम राम मित्रांनो. तर आता श्रावण महिना चालू आहे आणि सगळ्याच महादेवाच्या मंदिरामध्ये खूप गर्दी होत आहे. खूप भाविक भक्त दर्शनासाठी रांगा लावत आहे. त्याच्यामुळे आपणही आज एका अशा मंदिरात जाणार आहोत जिथे श्रीराम प्रभूंनी वनवासाला जात असताना स्वतःच्या हाताने त्या शिवलिंगाची स्थापना केली आहे. तर हे तीर्थक्षेत्र आहे बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील Sautada येथे. चला तर मग आपण जाऊयात. ही आहे Sautada गावची कमान. जर ह्या कमानीतून तुम्ही जर जात असाल तर तुम्हाला असं वाटणारही नाही की आपण एवढ्या मोठ्या तीर्थक्षेत्राकडे जातोय, कारण खूप छोटा रस्ता आहे. त्या गावातून खूप छोट्या छोट्या गल्लीबोळातून आपल्याला तिकडे जावं लागतं. खरं तर दुसरा रस्ता पण आहे जो की डायरेक्ट डोंगर उतरून मंदिरापर्यंत येतो, पण तो रस्ता माहीत नसल्याने आपण ह्या रस्त्याने जात आहोत. तर पुढे गेल्यानंतर वन विभागाचं दहा रुपयाचं तिकीट काढून गाडी पार्क करून मी निघालो. तर पाहतो तर काय किती सुंदर असा हा नजारा. आणि तिथे बघा, तिथे आहे रामेश्वर महाराजांचं मंदिर. ते दर्शन घेण्यासाठी मी पायी पायी निघालो. पायऱ्या उतरत असताना खूप जपून उतरावे लागते, कारण खूप मोठ्या टप्प्याच्या या पायऱ्या आहेत. तर माझ्या गुडघ्याच्या हाईटचा एक टप्पा, असं खूप मोठ्या टप्प्या टप्प्यांच्या या पायऱ्या आहेत, त्याच्यामुळे जपून उतरावं लागतं. तर पायऱ्या उतरत असताना विचार केला की श्रीराम प्रभूंनी त्यांच्या जीवनामध्ये किती प्रवास केलाय, कारण त्यांचा जन्म झाला अयोध्येमध्ये, जे की भारताचं वरचं टोक आहे. तिथून त्यांनी प्रयागराज, चित्रकूट, सतना, रामटेक, पंचवटी, भंडारदरा आणि तिथूनच जवळ असणारे हे ठिकाण, इथे रामप्रभूंनी काही काळ घालवला. तेव्हा त्यांनी त्यांच्या हाताने हे शिवलिंग स्थापित केले. त्यानंतर पुढे तुळजापूर, हम्पी, मग भारताचं खालचं टोक असणारं रामेश्वरम, तिथून त्यांनी रामसेतू बांधून श्रीलंकेला गेले. तिथे रावणाशी युद्ध करून ते जिंकले आणि परत ते भारताचं वरच्या टोकाला अयोध्येकडे गेले. किती तो प्रवास केला असेल आणि कसा केला असेल हा विचार करत करत फायनली मी मंदिराच्या परिसरामध्ये पोहोचलो. आणि आपण ह्या इथून उतरायला चालू केलं होतं. पायऱ्या उतरत उतरत आपण खाली मंदिराच्या परिसरामध्ये आलेलो आहोत. आता आपण जाऊयात रामेश्वर महाराजांचं दर्शन करायला. तर गाभाऱ्याच्या आतमध्ये व्हिडिओ काढायला परमिशन नसल्यामुळे आतमधलं काही फुटेज मिळालं नाही, पण दर्शन खूप सुंदर झालं आणि होप सो तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि तुम्ही जर पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहत असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच Ganesh G Jadhav या चॅनलला सबस्क्राईब करा.